पुण्यात माझे अनेक मित्र आरोग्य क्षेत्रात काम करतात आणि ते म्हणतात की मंगेशकर कुटुंबियांनी 1 रुपयामध्ये सरकारी जमीन लाटली आणि त्या जमिनीवरच दीनानाथ मंगेशकर हे हॉस्पिटल बांधलं आणि या हॉस्पिटलचे उपचाराचे दर एवढे महागडे ठेवले आहेत की ते फक्त श्रीमंत उच्चवर्गीय लोकांनाच परवडतील असे आहेत. काल ह्या हॉस्पिटलच्या मुगरुळीपणामुळे एका गर्भवती महिलेसोबत अत्यंत वाईट दुर्दैवी घटना घडली. मंत्रालयातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वैद्यकीय कक्षाने सांगून सुद्धा त्यांनी 10 लाख रुपये भरले तरच आम्ही त्यांच्यावर उपचार करणार असं म्हणून त्या महिलेचा दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलने खून केला आणि या हॉस्पिटलवर खुनाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. 2.5 लाख रुपये त्यांचे कुटुंबीय भरत होते तरी या हॉस्पिटलने ऐकलं नाही. एका डिलिव्हरीसाठी 10 लाख रुपये घेणारे हे हॉस्पिटल शासनाने आपल्या ताब्यात घेतलंच पाहिजे. महाराष्ट्र सरकारने 1 रुपयाने यांना जमीन दिली आहे आणि त्याचा फायदा जर सामान्य लोकांना होत नसेल तर ह्या हॉस्पिटलवर जेसीबी फिरवा आणि ते हॉस्पिटलच जमीनदोस्त करा. त्या भगिनीचे दोन्ही लेकरे डोळे उघडण्याच्या अगोदरच आईशिवाय पोरके झाले. त्या बाळाच्या आईच्या जीवापेक्षा हॉस्पिटलला जर पैसा प्रिय असेल तर ह्या हॉस्पिटलवर नांगर फिरवलाच पाहिजे. काय वाटतं ह्याबद्दल कमेंट करा.